गेल्याच आठवड्यात केंद्रीय गृहमंत्री amit shah महाराष्ट्रातून येऊन गेले. त्यांचा दौरा 2 दिवसाचा होता, मात्र या दौऱ्यानंतरही जागा वाटपाचा जो प्रश्न आहे तो काही निकाली लागला नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिल्लीत जाऊन अमित शहांशी भेट घेतली, चर्चा केली, तरीही हा जागा वाटपाचा तिढा कायम आहे असं बोललं जातं. जागा वाटपाचा जो पेच आहे तो कायम असताना भाजपकडून अतिशय कमी जागा दिल्या जात असताना आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नव्या कोंडीत सापडले. लोकसभेच्या 4 मतदारसंघांमध्ये उमेदवार बदलण्याची मागणी भाजप नेतृत्वाकडून शिंदेकडे करण्यात आली आहे. याबद्दल एकनाथ शिंदे मात्र प्रतिकूल असल्याचं समजतंय, पण भाजपकडून शिवसेनेवर दबाव वाढला आहे. अशामध्ये शिंदे काय भूमिका घेतील, भाजपा खरंच शिंदेचा गेम करायला लागलाय का, या सगळ्यांबद्दल चर्चा करूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. ठाणे, नाशिक, कोल्हापूर आणि हातकणंगलेसाठी भाजपनं एकनाथ शिंदेंना उमेदवारांची नावं सुचवली आहेत. ठाण्यातून संजीव नाईक, नाशिकमधून शांतिगिरी महाराज, कोल्हापुरातून समरजित घाटगे किंवा धनंजय महाडिक आणि हातकणंगलेमधून विजय कोरेंना उमेदवारी द्या अशी मागणी भाजपकडून करण्यात येत आहे. भाजपच्या मागणीबद्दल शिंदे फारसे अनुकूल नाहीत. हेमंत गोडसे नाशिकचे, संजय मंडलिक कोल्हापूरचे, धैर्यशील माने हातकणंगलेचे खासदार आहेत. तिन्ही खासदार शिंदेसोबत आहेत, पण भाजपनं सर्वेक्षणाचा जो दाखला दिला ते दाखला देत या जागा निवडून येणं शक्य नाही किंवा अवघड आहे असंही शिंदेंना सांगण्यात येत आहे. या मतदारसंघामध्ये उमेदवार बदलण्याची जी मागणी आहे ती भाजप मोठ्या प्रमाणात करताना दिसते. भाजपने शिंदेंना पर्याय दिलेत, पण त्यांना उमेदवारी दिल्यास विद्यमान खासदारांचं काय करायचं असा मोठा प्रश्न शिंदे यांच्या समोर आजच्या घडीला तरी उभा दिसतोय. राजन विचारे ठाण्याचे खासदार आहेत. पक्षफुटीनंतर ते उद्धव ठाकरेंसोबत कायम राहिलेत. त्यांच्या विरोधात रवींद्र फाटक, नरेश म्हस्के यांना उमेदवारी देण्याचा विचार शिंदेकडून सुरू आहे अशी एक चर्चा आहे. पण या दोन्ही उमेदवारांचा विचारांसमोर निभाव लागण्याची शक्यता फारच कमी असल्याचं भाजपनं शिंदेंना अंतर्गत सर्वेचा दाखला देऊन सांगितलं आहे असं बोललं जातं. या मतदारसंघातून संजीव नाईक यांना उमेदवारी द्या अशी भाजपची मागणी आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघात ठाण्यासह नवी मुंबईतील काही भागांचा समावेश होतो. आता ठाण्यात शिंदेसह भाजपचं जे प्राबल्य आहे, नवी मुंबई नाईक कुटुंबाचा दबदबा आहे, त्यामुळे संजीव नाईक यांना उमेदवारी दिल्यामुळे महायुतीत सर्व पक्ष मिळून त्यांना निवडून आणू शकतो असं भाजपाचं गणित आहे, भाजपाचं म्हणणं आहे. आता संजीव नाईक भाजपचे नेते आहेत. नाशिकमध्ये हेमंत गोडसे यांना उमेदवारी दिल्यास पराभवाची शक्यता अधिक असल्याचंही भाजपचं म्हणणं आहे. इथून शांतिगिरी महाराजांना उमेदवारी दिल्यास विजयाची शक्यता वाढते, कारण त्यांचा फॅन बेस, भक्त जास्त आहेत या जिल्ह्यामध्ये असं भाजपकडून शिंदेंना सांगण्यात येत आहे.
मध्यंतरी पंतप्रधान मोदींनी नाशिकचा जो दौरा केला होता, काळाराम मंदिराला जी भेट दिली होती, त्याचा दाखला देत भाजपने या मतदारसंघातून हिंदुत्ववादी चेहऱ्याचा आग्रह धरला आहे. शांतिगिरी महाराजांचा लाखोचा एक भक्त समुदाय आहे, त्यामुळे त्यांना उमेदवारी दिल्यास विजयाची शक्यता आणखी जास्त होऊ शकते असा भाजपचं एक मत आहे. आता कोल्हापुरातून समरजित घाटगे आणि धनंजय महाडिक यांनी उमेदवारी देण्याची मागणी भाजपनं शिंदेकडे केली आहे. दोघेही भाजपचे नेते आहेत. हातकणंगले लोकसभेसाठी भाजपनं विजय कोरेंच्या नावाचा आग्रह धरला. विजय कोरे जनसुराज्य पक्षाचे संस्थापक असून ते विधानसभेचे आमदार आहेत. कोल्हापूर आणि हातकणंगलेचे विद्यमान खासदार शिंदे सोबत आहेत. भाजपच्या मागणीप्रमाणे उमेदवाऱ्या दिल्यास विद्यमान खासदारांचं काय करायचं हा मोठा प्रश्न शिंदेसमोर असेल असं बोललं जातं. अशा वेळी शिंदे काय निर्णय घेऊ शकतात? भाजपाच्या ज्या मागण्या आहेत त्याबद्दल त्यांचं जे मत आहे ते अनुकूल नाही आहेत असंही दिसतंय. अखेर भाजपनं शिंदेच्या शिवसेनेला 9 जागा देण्याची तयारी दर्शवली असंही बोललं जात आहे. तरीही या संदर्भात संभ्रमाची चर्चा आहे. आता सध्या शिंदेसोबत जे 13 खासदार आहेत त्यांना पुन्हा संधी मिळावी यासाठी ते आग्रही आहेत, तशी विनंती देखील त्यांनी शहाकडे केली आहे. पण शहा ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. शिंदेच्या अनेक जागांवर भाजपनं दावा सांगितलाय. जागा भाजपाला सोडण्यात यावी यासाठी बराच दबाव आहे तो शिंदेवर दिसून येतोय. आता या दबावातून ते कसा मार्ग काढतील? ज्या त्यांना हवे असलेल्या जागा मुळात त्यांचे जे स्वतःचे जे आमदार आहेत त्यांनाच पुन्हा तिकीट कसं द्यायचं आणि जर त्यांना तिकीट भेटलं नाही तर त्यांची मनधरणी कशी करायची, हा सगळा एकूणच गुंतागुंतीला ते कसे सामोरे जातील आणि या माध्यमातून भाजपा कुठेतरी त्यांचा गेम करतंय का? आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.